मसाजोग गावात स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख त्यांनी जगभर मुस्लिम समाजाबद्दल मैत्रीपूर्ण दृष्टिकोन ठेवत ईद उत्सव साजरा करण्यास नेहमीच प्रोत्साहन दिले. मात्र यंदा परिस्थिती वेगळी होती. गेल्या अनेक वर्षापासून येथे रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. पण यावर्षी गावातील मुस्लिम समाजाने हा सण साजरा ना करण्याचा निर्णय घेतला होता. कारण संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमुळे त्यांच्या अनुपस्थितीत गावाने हा निर्णय घेतला. हीच संपत्ती संतोष देशमुख यांनी मिळवली होती. संतोष अण्णा देशमुख यांनी आम्हाला नेहमी पाठिंबा दिला. त्यांच्या जाण्याने आम्ही दुःखी आहोत. त्यामुळे यावर्षी ईद साजरी करणे उचित नाही, असे मसाजोगचे मुस्लिम समाज बांधवांनी निर्णय घेतला. तसेच मुस्लिम समाज बांधवांनी देशमुख कुटुंबाला भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. या घटनेमुळे संपूर्ण गावात भावनिक वातावरण पाहायला मिळाले. मसाजोग गावातील मुस्लिम समाजाचा हा निर्णय मोठ्या संवेदनशीलतेने घेतला गेला आहे. समाजात धार्मिक सलोखा टिकून राहावा यासाठी हा एक महत्त्वाचा संदेशही मानला जात आहे. Bureau report, news RTR, Massajog, जिल्हा बीड.